नमस्कार, मी ANUPAMA TAKMOGE. सध्या गणपतीसाठी मी गावी आले आणि आमच्याकडे खूप असं जुनं फर्निचर आहे, कारण माझ्या आजोबांचा फर्निचरचा बिझनेस होता. अर्थात आता तो कुणी करत नाही, तो बंद होऊन खूप वर्ष झाली, पण त्यामुळे आमच्याकडे असं सागवानी लाकडातलं किंवा एकंदरीतच लाकडी फर्निचर खूप आहे. त्यामुळे यावेळेला जेव्हा आले तेव्हा असं दिसलं की हे जुनं फर्निचर आता याला जरा रंगरंगोटीची किंवा डागडुजीची गरज आहे. आणि मला कायम असं वाटतं की जुन्या गोष्टी टाकून द्यायची घाई करू नये, त्याला नवीन रूप देता येतं. म्हणजे त्या तशाच जुन्या वापराव्यात, रंग उडालेल्या, खराब झालेल्या असं मला म्हणायचं नाही, पण त्याला थोडीशी डागडुजी करून आणि रंगरंगोटी करून इतकं नवीन रूप देता येतं की त्या आणखीन पुढे बरीच वर्ष टिकतात. त्यामुळे आणि मला ते खूप आवडतं स्वतःला करायला. आणि गणपती ही कलांची देवता आहे, विद्येची देवता आहे. सो गणपतीच्या निमित्ताने आपण भरपूर आरास वगैरे पण करतो. तर माझ्यासाठी ही हे फर्निचर, जुनं फर्निचर नवीन करणं हीच गणपतीची सेवा आहे असं म्हणूया. म्हणजे गणपतीच्या सेवेबरोबर मला हे करण्यात आनंदही मिळतो आणि गणपतीला गावी आल्यानंतर एक वर्षभर आपली काहीतरी आठवण मागे सोडून गेल्याचा आनंदही मिळतो. सो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि अशा पद्धतीने तो झोपाळा पण मी करायला घेतलाय. आमच्याकडे इथे घरात झोपाळा आहे, कारण सोलापूरच्या घरात एवढी जागा आहे की झोपाळा लावू शकतो. मुंबईतल्या आपल्या घरात काही हे जमत नाही. सो हा आमचा सोलापूरच्या घराचा झोपाळा हा आमच्या सगळ्यांचा खूप जिव्हाळ्याचा कॉर्नर आहे. सो आता तो झोपाळा पण मी पेंट करायला घेतलेला आहे. आणि हे सगळं आमचं जुनं फर्निचर असं छान नवीन झालंय, तर मला खूप बरं वाटतंय, कारण कायम माझ्या स्मरणात राहील की हे मी पेंट केलं होतं. आणि आपण खूप मेहनत घ्यावी लागली, खूप दगदग झाली, पण जेव्हा मेहनतीचं फळ इतकं सुंदर दिसतं तेव्हा खूप छान वाटतं. सो माझं घर आता असं छान आमचं नवीन झालेलं आहे आणि I am so happy. So Ganpati Bappa Morya.
Morya.